हिंगोली पुणे बसचा अपघात. जालना शहरातील नाव्हा चौफुलीजवळील बसचा अपघात झाला असून रामनगर येथे वाहक आणि चालक दोघांनी भोजन करून रामनगरपासून नाव्हा चौफुली येताच अपघात झाला आहे. यामध्ये चालक आणि वाहक दोन्ही जखमी झाले असून प्रवासीही यामध्ये जखमी झाले असल्याची माहिती चालक यांनी दिली आहे.
हा सर, काय सांगणार, कशी घटना घडली?
सर, हिंगोलीहून पुण्याला जात होतो आणि औरंगाबादपर्यंतच ड्रायव्हर आहे समजा. दोन कंडक्टर आहेत गाडीत आमच्या आणि आम्ही रामनगरला जेवण केलं सर. तिथून 15 ते 20 मिनटात इथपर्यंत आलो. मंठा चौफुलीच्या पुढं निघल्यावर नाव्हा चौफुली आहे, सिंदखेड राजा चौफुली. तिथून गाडी पास होत असताना मागच्या साईडला एक जालन्याकडून येणारी गाडी ठोकली टायराला, त्याच्यामुळे गाडी पलटी झाली.
किती जखमी आहे?
गाडीत 4-5 जण जखमी होते, 15 लोक होते.
समोरच्या वाहनातले?
ते माहीत नाही काय.
काय नाव आपलं?
भीमा तुळशीराम खिल्लारे.
चालक आहे का तुम्ही?
चालक आहे मी, चालक.
चालक आणि वाहक दोन्ही जखमी झाले?
हो, दोन वाहक बसून होते.